तालुक्याचे ठिकाण असलेल्या वडूज येथे बहुतांश सर्वच प्रकारच्या वरिष्ठ शासकीय कार्यालयांचे ठिकाण असल्याने संपूर्ण तालुक्यातील लोकांची रेलचेल नित्याचीच असते. परंतु आज शासकीय सुट्टी असतानाच वडूज येथील मुख्य चौकात एका बाजूला टाकण्यात आलेल्या मुरूम आणि त्यामुळे सुमारे 1.5 तास झालेली वाहतूक कोंडी यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. याच पार्श्वभूमीवर वडूज येथे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह स्वतंत्र पोलीस निरीक्षक यांचे कार्यालय अगदी हाकेच्या अंतरावर असतानाच अनुपस्थित वाहतूक पोलीस प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला असताना दहिवडी कराड या लालपरीच्या मच्छिंद्रवीर नामक कर्मचाऱ्याने वाहतूक सुरळीत करण्याचे कार्य हाती घेतले. यामुळे वडूज वाहतूक पोलिसांच्या अस्तित्वावरच प्रश्न निर्माण झाला आहे.
पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.